जाऊ द्या, त्याचं नका विचारी जाऊ, ते उभं राहिल्यावर सांगतो.
नाशिक मतदारसंघासाठी अद्याप कोणतंही नाव निश्चित झालेलं नसून नाशिकचा गोंधळ अद्यापही कायम असल्याचं दिसतंय. एकीकडे छगन भुजबळ यांचं नाव 2 आठवड्यांपूर्वी अचानक समोर आलं. मात्र त्यांचं नाव समोर येताच भाजप आणि शिंदे गट तसंच इतर मित्र पक्षांकडून विरोध व्हायला सुरुवात झाली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भुजबळांचं नाव समोर येताच मराठा समाजाचा मोठा आक्रोश पाहायला मिळाला. भुजबळांविरोधात मराठा समाजाचे नेते, कार्यकर्ते हे आक्रमक झाले. गावागावात त्यांच्या विरोधात फलक लागले. नाशिक लोकसभेतून छगन भुजबळांनी फक्त उभं राहावं, मग आमची भूमिका सांगतो, असा इशारा जरांगे पाटलांनी छगन भुजबळांना दिला. छगन भुजबळ लोकसभा निवडणुकीसाठी उभे राहिल्यास काय करायचं त्यावर योग्य वेळी भूमिका घेणार असल्याचं वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केलं.
छगन भुजबळ जे आहेत ते नाशिकमधून उमेदवारी घेण्याच्या तयारीत आहेत लोकसभेची. त्या ठिकाणी तुमची काय रणनीती असणार आहे? तुमच्याकडून एखादा उमेदवार दिला जाणार आहे का किंवा काय असणार आहे तुमची रणनीती?
जाऊ द्या, त्याचं नका विचारी जाऊ, ते उभं राहिल्यावर सांगतो.
एकूणच या सर्व पार्श्वभूमीवर आणि भुजबळांना होणारा वाढता विरोध पाहता संघाकडून शहरात तसंच ग्रामीण भागातही पुन्हा एकदा सर्वेक्षणाला सुरुवात झाली आहे. भुजबळांऐवजी महायुतीचा दुसरा उमेदवार कोण असू शकतं याची चाचपणी सुरू करण्यात आली आहे. यामध्ये शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष अजय बोरस्ते आणि नाशिक पूर्वचे भाजपचे आमदार राहुल ढिकले या दोघांची नावं प्रामुख्यानं पुढे आली आहेत. मात्र असं असलं तरी भुजबळांना बाजूला सारून या दोघांपैकी एकाच्या नावाची अधिकृत घोषणा महायुतीकडून केली जाते का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, Maharashtra news 24.